श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ टाकायला थोडा वेळच झाला. मार्गशीर्ष गुरुवारचा हा व्हिडिओ. तर त्या दिवशी होता मार्गशीर्ष गुरुवार, दत्त जयंती, pornima आणि अन्नपूर्णा जयंती. तर या दिवशी मी काय काय केलं हा व्हिडिओ तुम्हाला थोडक्यात शेअर करत आहे. मार्गशीर्ष महिन्यात धार्मिक अनेक गोष्टी केल्या जातात, त्यामुळे मार्गशीर्ष महिन्याला खूप महत्त्व आहे. तर आज मी थोडं लवकरच उठून पूजा केली. सकाळची वेळ पूजा करण्यासाठी श्रेष्ठ असते, कारण झोपेतून उठल्यानंतर आपले मन शांत आणि स्थिर असते. डोक्यात कोणतेही विचार नसतात. देवांच्या भक्तीसाठी मन एकाग्र असणे आवश्यक आहे. यामुळे सकाळी पूजा करणे अधिक शुभ मानले जाते. जी आपली रोजची नित्यपूजा आहे ती कामांमुळे थोडी लेट होत असते, पण जी सणावारांची पूजा आहे ती तरी थोडी लवकर व्हायला हवी. तर इथं मी उंबरठ्याला हळदीचे लेपन केले आहे आणि त्याची पूजा केली आहे. हळदीचे लेपन म्हणजे त्यामध्ये मी हळद, अष्टगंध, अत्तर, गुलाबजल, गोमूत्र हे सर्व मिक्स करून उंबरठ्याला त्याचा लेप दिला आहे. आणि त्यानंतर जो मेन डोअर आहे त्यावरती हळदीचे स्वस्तिक काढले आहे. हळदीचे स्वस्तिक का, तर लक्ष्मी मातेला हळद ही खूप प्रिय आहे आणि आज गुरुवार आहे, तर त्यासाठी मी हळदीचे स्वस्तिक काढले आहे. आणि त्यानंतर त्याच हळदीने थोडं बाहेर रांगोळीच्या ठिकाणी सारवून घेतलं आणि तिथे छोटी रांगोळी, रेडीमेड रांगोळी ठेवली आहे. आणि तसंच आपल्याला गॅसवरती सुद्धा स्वस्तिक काढून घ्यायचं आहे आणि गॅसच्या समोरसुद्धा स्वस्तिक काढून घ्यायचं आहे. त्यानंतर मी कुंकवाची जी पावलं आहेत तुळशीपासून ते पूजेपर्यंत काढून घेतली. तर इथे माझी ही जी काही पूजा आहे पूर्ण देवी मातेची, लक्ष्मी मातेची, ती पूर्ण झाली आहे, करून झाली आहे आणि पोथीसुद्धा वाचून झाली आहे. मनाला खूप प्रसन्न वाटत आहे. पूजा सकाळी सकाळी झाली ना की मन खूप प्रसन्न होतं आणि घरातसुद्धा प्रसन्न वाटतं. मला पूजा लवकर करायची होती, त्यामुळे मी थोडी पूजा पूजेची जी काही तयारी आहे ती थोडी आधीच करून ठेवलेली होती, म्हणजे पूजा करायला मला जास्त वेळ लागला नाही. तर सर्वात आधी मी चौरंगाखाली स्वस्तिक काढून घेतले कुंकवाने, त्यानंतर दिवे प्रज्वलित करून घेतले, रांगोळी वगैरे ठेवली आणि मग पूजेला सुरुवात केली. लक्ष्मी मातेचा जो काही कलश आहे तो मांडला, त्यामध्ये पाने ठेवली, नारळ ठेवलं, मुखवटा लावला आणि छान थोडी तयारी केली. आणि त्यानंतर मग लक्ष्मी मातेची पूजा केली. जी काही देवघरात लक्ष्मीची मूर्ती आहे ती त्या लक्ष्मी मातेची, गणपती बाप्पाची पूजा केली आणि त्यांना प्रसाद दाखवला. सकाळी सकाळी आपण जी काही पूजा करतो त्यामुळे घरात आणि मनाला खूप प्रसन्न वाटतं. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. पुत्रं देहि धनं देहि सर्वकामांच देहि मे रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि सर्व बाधा प्रशमनं त्रैलोक्यस्याखिलेश्वरी एवमेव त्वया कार्यमस्मद्व्याधिविनाशनम.
सर्वबाधा प्रशमनं त्रैलोक्यस्याखिलेश्वरी एवमेव त्वया कार्यमस्मद्वैरविनाशनम. ओम महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात. हे देवीचे मंत्र, नारायणाचा मंत्र म्हणत म्हणत आपण छान पूजा करायची, खूप छान वाटते. माझी महालक्ष्मी मातेची पूजा झालेली आहे आणि आता आज आहे दत्त जयंती, तर आपण स्वामींचा सुद्धा अभिषेक करायचा आहे. इथे मी माझे थोडे कामं झाल्यानंतर परत पुन्हा स्वामींचा अभिषेक केला. छान पुरुष सूक्त म्हणायचं आणि त्यासोबतच स्वामींचा मंत्र म्हटला, श्री स्वामी समर्थ. आपण इथं अभिषेकासाठी पंचामृत सुद्धा घेऊ शकतो. मी इथे पाण्याने अत्तर घालून पाण्यानेच अभिषेक केलेला आहे. अभिषेक झाल्यानंतर स्वामींची छान पूजा केली, त्यांना अत्तर लावले, कपडे घातले. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वाधिसाक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. स्वामींची पूजा झाल्यानंतर मी अन्नपूर्णा मातेची पूजा करून घेतली, कारण आज अन्नपूर्णा मातेची जयंती होती. तर त्यासाठी मी किचनमध्येच अन्नपूर्णा मातेची मूर्ती ठेवली आणि छान पूजा करून घेतली. अन्नपूर्णे सदापूर्णे शंकर प्राणवल्लभे ज्ञानवैराग्य सिद्धार्थं भिक्षां देही च पार्वती. माता च पार्वती देवी पिता देवो महेश्वरा बांधवा शिवभक्ता च स्वदेशु गुणत्रयम्. ओम श्री अन्नपूर्णाय नमः. असं म्हटलं जातं का अन्नपूर्णा मातेचा जर आशीर्वाद असेल तर आपल्या घरामध्ये धनधान्याची कधीच कमतरता होत नाही. तसंच आज होती pornima, तर मी संध्याकाळी मग सत्यनारायण पूजा करून घेतली. सर्वात आधी चौरंग मांडून त्याखाली स्वस्तिक काढले, मग नंतर तुपाचा दिवा प्रज्वलित केला आणि त्याची पूजा केली. आणि मग त्यानंतर आपण दरवेळेस सत्यनारायण करतो आणि ज्या तीन सुपाऱ्या वापरतो त्या ठेवलेल्या असतात, त्याच मी घेतल्या आणि त्यांची पूजा केली. एक गणपतीची असते, एक कुलदेवीची असते आणि एक वरुण देवाची असते. तर तिन्ही सुपाऱ्यांची पंचोपचार पूजा करून घ्यायची, त्यांना फूल वगैरे दाखवायचं आणि तिन्ही सुपाऱ्यांना प्रसाद दाखवायचा. ते सुद्धा सर्व मंत्र आपली जी सत्यनारायणाची पोथी आहे केंद्रातून घेतलेली, त्यामध्ये प्रत्येक सुपारीसाठी जो मंत्र दिलेला आहे तो म्हणायचा. तर ह्या तीन सुपारीची पूजा झाल्यानंतर बाळकृष्ण देवाची पूजा करायची, जो आपल्या मंदिरात ठेवलेला असतो तो घ्यायचा. एक कलश घ्यायचा, त्यात पाणी टाकायचं, पानं ठेवायची आणि बाळकृष्ण देवाला छान असं संध्यापात्रात ठेवायचं, त्यामध्ये तांदूळ घ्यायचे.
आणि कलशाच्या खाली गहू घ्यायचे. तर हे का घेतले जातात? तर सांगितलं आहे की आपण जे किराण्यामधून तांदूळ, गहू जे धान्य आणतो त्याला दुसऱ्या लोकांनी टोकलेलं असते, हात लावलेला असतो. तर त्यासाठी आपण हे पूजेमध्ये हे घे धान्य घेतो आणि हे धान्य त्या जे आपण आपल्या घरामध्ये साठवलेलं धान्य असते त्यामध्ये घालतो. तर त्यामुळे त्यामध्ये पॉझिटिव्ह वाईब्स जातात. तर बाळकृष्ण देवांची पंचोपचार पूजा झाली. आता मी इथे पोथी वाचून घेत आहे आणि पोथी वाचून झाल्यानंतर आरती करून घेतली आणि बाळकृष्ण देवाला जो काही प्रसाद आहे तो दाखवायचा आहे. तुम्ही इथे खडीसाखरचा किंवा आपल्या घरामध्ये शिरा करायचा त्याचा प्रसाद दाखवायचा. तर अशा प्रकारे आज खूप छान दिवस होता. तर अशा छान पूजा झाल्या. guruwar लक्ष्मीची पूजा झाली, अन्नपूर्णा मातेची पूजा झाली, स्वामींची पूजा झाली आणि सत्यनारायणसुद्धा झाला. खूप छान वाटत आहे, प्रसन्न वाटत आहे. या दिवशी श्रीसुक्ताचा पाठसुद्धा करायचा. येत नसल्यास मोबाईलवर लावायचा, ऐकले तरी चालेल. तर हा माझा छोट थोडासा काही व्हिडिओ आहे. या दिवशीचा मी काय काय केले ते तुम्हाला शेअर केले. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. असे नवीन नवीन व्हिडिओ मी छोटे छोटे आणि साधे सरळ तुमच्यासाठी घेऊन येईल. तर आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंटमध्ये सांगा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला. श्री स्वामी समर्थ.